आता कॉर्पोरेशनच्या निवडणुका कधी लागतात तेव्हापासून सुरुवात आहे खरी. आणि आता महायुती आमची आहे, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी नक्की काय वातावरण होईल हे आता मी सांगू शकत नाही. त्यामध्ये दादाच तो जो काही निर्णय घेतील पुण्याच्या किंवा बाकीच्या इतर महानगरपालिकेच्या संदर्भात, त्या निर्णयानुसारच ते प्लॅनिंग त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि एक मध्यंतरी दादांनी एक स्टेटमेंट केलं होतं की बाबा आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार म्हणून. तसं केलं तर जेवढ्या जागा पुणे महानगरपालिकेमध्ये निघतील तेवढ्या सगळ्या जागेवरती आम्ही क्लेम करणार. मग शिवसेनेच्या जागा किती निवडून आल्या होत्या पुणे शहरामध्ये, ती संख्या किती आणि मागताय किती तुम्ही, या सगळ्या गोष्टी तर काय आहे, कोणी काही मागू शकतो, परंतु सगळ्या वातावरणामध्ये एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली, अजून डिक्लेरेशनच झालेलं नाही या महानगरपालिकेच्या निवडणुकांचं. ज्यावेळी डिक्लेरेशन होईल त्यावेळी आपण बघूया. अनेक एक चांगला निर्णय पुणे शहरामध्ये होऊ शकतो महानगरपालिकेच्या माध्यमातून. राष्ट्रवादीची ताकद पुणे शहरामध्ये आहे, त्या ताकदीनुसार त्या ठिकाणी सीट मागितले जाते. आणि स्वतंत्र लढायचं म्हटले तरी राष्ट्रवादीची तयारी असणार आहे.
भाऊ, यालाच पकडून अजून एक महत्त्वाचा प्रश्न, शिवसेना उबाठा गटाच्या काही नगरसेवकांनी रामराम केलेला आहे उबाठा गटाला आणि त्याचबरोबर ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश घेण्याचं निश्चित केलं आहे, आपल्या आपल्या पोस्टद्वारे त्यांनी हे सांगितले. मग ते तुमच्या संपर्कात होते का आणि होते तर मग ते राष्ट्रवादीमध्ये का नाही आले?
नाही नाही, माझ्या संपर्कात ते बिलकुल नव्हते. आता प्रत्येकाची इच्छा असते ना की मी राष्ट्रवादीमध्ये जायचं, मी भाजपमध्ये जायचं, मी शिवसेनेमध्ये जायचं. तर त्यांना असं वाटलं असेल की बाबा आपल्याला बीजेपीमध्ये गेल्यानंतर आपलं काहीतरी चांगलं होईल, त्या दृष्टिकोनातून त्यांनी तो निर्णय घेतला असेल. आणि शेवटी कोणी कुठं जायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि जो आमच्याकडे येईल त्याचं आम्ही स्वागतच करू. आदरणीय अजितदादांच्या मातोश्री काल पंढरपूरला गेल्या होत्या. त्यांनी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली की बाबा एक चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये व्हावं आणि अजितदादा आणि पवारसाहेब एकत्र यावे. आता त्या माऊलीची भावना ती खूप चांगली आहे आणि त्या भावनेचे जपणूक करण्याचं काम पांडुरंग केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार आपण ज्यावेळी करतो त्यावेळी पवार साहेबांचा आदर आम्ही सगळेच जण करतो. पवार साहेब दैवत आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि पवार साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये बेरजेचं राजकारण केलेलं आहे आणि तेच राजकारण अजितदादा देखील करतायत. हे यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचं काम त्यांनी दोघांनी केलेलं आहे. त्यामुळे कधी कुठला चांगला निर्णय होईल काय सांगता येत नाही. आणि दोघं जर एकत्र आले तर कार्यकर्त्यांच्या दृष्टीने खूप चांगला निर्णय होईल.
साहेब, अशी आशा तुम्ही करताय?
100% आम्हाला वाटतं ना किंवा साहेबांचा आशीर्वाद दादांच्या पाठीशी असला तर आणखी एक चांगलं वातावरण पुरोगामी महाराष्ट्राला एक चांगला विचार या निमित्ताने मिळू शकतो आणि एक पक्षाची ताकद चांगली वाढू शकते.
अजून एक शेवटचा प्रश्न, नाना भानगिरेंनी बोलताना असं देखील बोलले की बरेचसे आजी माजी नगरसेवक, आमदार, खासदार किंवा इतर वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी, म्हणजे अगदीच ते शिवसेना उबाठा गट असेल किंवा सत्ताधारी पक्षांमधले राष्ट्रवादी किंवा भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते देखील येण्याची इच्छा बाळगून आहेत शिवसेना धनुष्यबाणामध्ये, तर त्याबद्दल काय सांगा?
राष्ट्रवादीचा कुठलाही पदाधिकारी कुठेही जात नाही, तो दादांच्या प्रवाहाबरोबर राहतो. त्यामुळे तो इकडं जाईल तिकडं जाईल असं म्हणजे कोण म्हणत असतं तर ते चुकीचं आहे आणि तसं काय होणार पण नाही. आमची ताकद खूप चांगल्या पद्धतीने या पुणे शहरामध्ये आहे आणि कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम दादा करतात, त्यामुळे कार्यकर्ता अजिबात कुठेही जाणार नाही दादांना सोडून.